गोकुळाष्टमी निमित्त युवा नेते मृत्युंजय गायकवाड यांची गुरुदेव सेवा आश्रमाला सदिच्छा भेट. श्री गुरुदेव सेवा आश्रम, पळसखेड सपकाळ येथे गोकुळाष्टमी निमित्त आयोजित भक्तिमय कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य युवा सेना कार्यकारिणी सदस्य तथा बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड यांचे सुपुत्र मृत्युंजय गायकवाड यांनी सदिच्छा भेट देऊन परमपूज्य हरिचैतन्यजी महाराज यांचे दर्शन घेतले. यावेळी संत श्री हरी चैतन्यजी महाराज यांनी युवा नेते मृत्युंजय गायकवाड यांना वाढदिवसानिमित्त मंगल आशीर्वाद व शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना शहर प्रमुख गजेंद्र दांदडे, वरवणचे सरपंच बाळाभाऊ जेवघाले, विजय काळवाघे, बंडू आसाबे, जीवन उभरांडे यांच्यासह उपस्थित होते.